सोलापूर गुन्हे शाखेने मोटारसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणून टू व्हीलर मेकॅनिकला ताब्यात घेऊन 2,30,000चा मुद्देमाल जप्त केला.
कोंतम चौकातील टू व्हीलर मेकॅनिक बालाजी मलजी हा चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी अक्कलकोट रोड परिसरातील लक्ष्मी मंदिराजवळील मोकळ्या मैदानात थांबल्याची माहिती सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार या ठिकाणी सापळा लावून बालाजी नागनाथ साब मलजी वय 49, राहणार भारतरत्न इंदिरानगर, राठी कारखान्यासमोर, सोलापूर याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं सोलापुरातील 3 तसंच सांगली येथील 1 आणि पुणे येथील 1 अशा 5 मोटारसायकली चोरल्याचं कबूल केलं. या चोरलेल्या 5 मोटारसायकली त्यानं काढून दिल्या. याप्रमाणे 2,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.